नाहीतर खुर्च्या खाली करा.
शबरी घरकुल आमच्या हक्काचं, शबरी घरकुल आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
वर पट्टा मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. अरे तरुणाला शिक्षण मिळालंच पाहिजे. अरे तरुणाला शिक्षण मिळालंच पाहिजे.
बैठक म्हणून झाले, त्याच्यातही मार्ग निघाले नाही. म्हणून आपण आज एक सार्वजनिक म्हणून आपण त्या दिवशी परत एक निवेदन दिलं. निवेदनात आढावा बैठक झाली नसल्यामुळं आपण ही एक परत आंदोलनाची दिशा. आम्हाला माहीत झालं का तहसील मॅडम कलेक्टर ऑफिसला बाहेर गेले, म्हणून आम्ही जे लोक दोनशे पाचशे जमले त्या बाकीचे आम्ही पाठवून दिले. पण आमचं मत होतं का आठ दहा पन्नास लोक आपण इथं थांबून राहू, आले मॅडम किंवा आले साहेब तर आपण चर्चा करू. आमची एवढीच मागणी आहे का एकतर मार्ग काढा, नाही तर मग आम्हाला एकतर रस्त्यावर उतरू द्या. नाही तर आमची एवढीच मागणी आहे का प- महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही एक तर कलेक्टर ऑफिसला पत्र दिलं, एका बाजूला एक तर कलेक्टर जिल्हा कार्यालयाचा अधिकारी पाहिजे, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आदिवासी भवनचा पाहिजे, तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जिल्हा परिषदेचा पाहिजे, चौथा मुद्दा म्हणजे पंच आपले प्रांत कार्यालयाचा पाहिजे. जर त्यांच्या माध्यमातून जर तुम जर तुमच्याच माध्यमातून प्रश्न सॉल्व्ह झाला तर आमचं तसं काही नाही. जर तुमच्याकडून नाहीच मार्ग निघाला तर जोपर्यंत वरचे अधिकारी येणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही किंवा उठणार पण नाही. याच्या त्याच्या त्याच्या पद्धतीने जर वाटत असेल तर चर्चा करा, नाही केली तर आमचं तसं काही मत नाही.
सगळ्यात पहिले अधिकारी वर्ग.